रात्र होईल तेथे मुक्काम, जेथे जागा मिळेल तेथे मंगेश साबळे हे झोपत आहेत. नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता SunilNews. मंगेश साबळे हे जालना जिल्ह्यातील अपक्ष म्हणून खासदारकीसाठी फॉर्म भरला आहे. ना त्यांच्याकडे कोणती गाडी आहे ना काही आहे. जेथे जागा मिळेल तेथे रात्रीचा मुक्काम, जेथे जागा मिळेल तेथे आंघोळ. आणि तुम्ही पाहिलं असेल ना कोणती गाडी ना कोणती प्रॉपर्टी, तरीही शेतकऱ्याचा एक मुलगा हा अपक्ष म्हणून खासदारकीसाठी फॉर्म भरतो. तो असे म्हणत आहे की कदाचित आपली भेट नाही झाली किंवा मी तुमच्या गावात नाही येऊ शकलो तरी तुम्ही नाराज होऊ नका, कारण आपल्यापर्यंत पोचण्यासाठी जी ताकदीने तुम्ही माझ्या पाठीशी उभा आहात तेच माझ्यासाठी खूप आहे. तुम्ही बघू शकता मंडळी व्हिडिओमध्ये, जेथे जागा मिळेल तेथे मंगेश साबळे हे रात्रीचा मुक्काम करत आहेत. जेथे आंघोळ करण्यासाठी पाणी मिळत आहे तेथे ते आंघोळ करत आहे. ना कुठली मोठी हॉटेल ना कोणची व्यवस्था, तरी देखील शेतकऱ्याचं पोरगं हे या इलेक्शनमध्ये एकदम असं घट्ट उभा आहे. तुम्हाला सर्वांना एकच विनंती आहे की तुम्ही या पठ्ठ्याला प्रचंड मताने विजयी करा आणि आपल्या शेतकऱ्याच्या पोराला, शेतकऱ्याचे प्रश्न मांडणाऱ्या पोराला उभं करा. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे ते त्यांची दिनचर्या पूर्ण करून वडिलोपचारित लोकांच्या पाया पडत आहेत आणि मंगेश साबळे हे लोकांचे प्रश्न मांडण्यासाठी खासदारकीचा फॉर्म भरला आहे. कोणत्याही अफवाला विश्वास ठेवू नका आणि मंगेश साबळे या शेतकऱ्याच्या पोराला प्रचंड मताने विजयी करा. आजपर्यंत या दोन्ही सरकारमधील नेत्यांनी आपल्यासाठी काहीही केलेलं नाही. मंगेश साबळे यांनी प्रत्येक वेळेस वेगवेगळे आंदोलन करून तेथील जनतेला किंवा शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांची जी धडपड आहे त्यासाठी मंगेश साबळे हे एक असं नेतृत्व आहे की ते जरांगे पाटलांच्या पाठीमागे चालणारं आहे. त्यासाठी तुम्ही अशा नेतृत्वाला पुढाकार देऊन एक संधी द्यावी अशी विनंती आहे. आणि मंगेश साबळे हे प्रत्येक शेतकऱ्याचे प्रश्न मांडण्यासाठी खासदारकी लढत आहेत. त्यांना प्रचंड मताने विजयी करा. धन्यवाद मित्रांनो.